आयोजित केलेल्या या अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता समारंभाच्या निमित्तानं उपस्थित हरिभक्त परायण ज्यांनी आपल्या वाणीमधून सुश्राव्य असा विचार आपल्याला सांगितला, त्या हरिभक्त चव्हाण महाराजांचं मी मनापासून आभार मानतो. आज मला अतिशय आनंद आहे की या धार्मिक कार्यक्रमाला आज मला उपस्थित राहता आलं आणि कीर्तन प्रवचन तर आहे, परंतु याच्यासारखे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, अन्य कार्यक्रम हे गावामध्ये होणं आवश्यक आहे. ज्येष्ठ पिढीतले सगळे लोक, बहुतेक लोक दिसत आहेत. थोड्या तरुण पिढीला सुद्धा समाविष्ट करून घेतलं किंवा ते आले तर आणखीन कार्यक्रमाला त्याच्यामध्ये शोभा येईल. सरपंच आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी हे आयोजन केलं, मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि महाराजांनी सांगितलेली एकच गोष्ट मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. बाकीचं कृष्ण कन्हैया, त्याच्या त्या खोडी, त्याच्या लीला हे तर आपण कालाच्या कीर्तनात बहुतेक ठिकाणी ऐकतो, पण कीर्तनात गेल्यानंतर कशाचं आचरण करायचं असेल तर ते आचरण जो विचार आपल्या जीवनाला आनंदी बनवेल, पुढे घेऊन जाईल, असा तो विचार आपल्याला घेऊन जाता आला पाहिजे. उदाहरणार्थ महाराजांनी सांगितलं की तुम्ही आई वडिलांना जपा. आई वडील असतात घरात, आपण आपल्या कामामध्ये असतो, वृद्ध आई वडिलांना वाटतं जाताना येताना माझ्या मुलाने, माझ्या सुनेने, माझ्या मुलीने माझी चौकशी करावी. बाबा तुम्ही जेवले का, बाबा तुम्ही औषधं घेतली का, एवढं जरी विचारलं तरी त्यांचं वय त्याच्यामधून वाढेल आणि त्यांच्या मनामधला जो आनंद आहे तो आनंद त्या ठिकाणी निश्चित प्रकारे द्विगुणित होईल. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या कीर्तनातून घरी जाताना आपल्या मनामध्ये घेऊन जाणं आणि आचरण करणं या गोष्टी महत्वाच्या आहेत, त्या आपण सगळेजण करूया. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्यांनी जो पाठिंबा आणि आशीर्वाद दिला त्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे, सर्व ग्रामस्थांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि तिसरी आणि शेवटची गोष्ट सांगतो रवी, आता मंदिरात, शंकराच्या मंदिराचं काम जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. थोडंसं काम राहिले, मला वाटतं काहीतरी फरशीचं काम राहिलं, तर ते काम पूर्ण घेऊन अतिशय पुराणकालीन ते मंदिर आहे आणि त्याची उभारणी आता ग्रामस्थांच्या सहकार्यानं, काही बाहेरच्या लोकांच्या सहकार्यानं आपण त्या ठिकाणी केलेली आहे. तर ते काम लवकरात लवकर पूर्ण करून घेऊन त्याचा देखील असा एक मोठा भव्य कार्यक्रम ग्रामस्थांनी आयोजित करावा अशा प्रकारची विनंती मी ग्रामस्थांना करतो आणि तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. तुमच्या आयुष्यामध्ये आनंद मिळावा एवढी प्रार्थना करतो आणि महाराजांना सुद्धा धन्यवाद देऊन मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.